गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Rahuri येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पेट्रोल पंपाजवळ शुक्रवारी दुपारी कंटेनर आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. तर यात कृषी विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असलेल्या पुण्यातील तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सुचिता आधाटे, अंदाजे वयवर्ष 28, राहणार पुणे असं या मयत तरुणीचं नाव आहे. ती कृषी विस्तार विभागात PhDच्या तृतीय वर्षाच्या अंतिम सत्रात शिक्षण घेत होती. मालवाहतूक ट्रक नगरकडून राहुरीच्या दिशेनं जात असताना दुचाकीला जोरदार धडक दिल्यामुळं सुचिता ही गंभीर जखमी झाली. अपघाताची माहिती मिळताच विद्यापीठ सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांच्या नेतृत्वाखाली DN Jadhav, Jayesh Pawar, Amol Dive, Ganesh Parbat, Anil Najan, Raviraj Kale तसेच महिला सुरक्षा रक्षक पूजा पवार आणि वर्षा नेहे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. शेटे यांनी अपघातग्रस्त तरुणीची परिस्थिती पाहता वेळेची तत्परता दाखवत तिला तातडीनं आपल्या शासकीय वाहनातून महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीनं अहिल्यानगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान अपघातग्रस्त तरुणीचा मृत्यू झाला. या घटनेमुळे विद्यापीठ परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.